स्वागत आहे तुमचं Sangita's kitchen चॅनलमध्ये. आज बनवत आहोत आपण ढोकळा. एक वाटी बेसन पीठ घेतले चॅनल, त्याला आपण चाळून घेणार आहोत. पीठ चाळून घेतले आपण. आता आता घेत आहोत आपण थोडंसं पाणी. ह्यात टाकत आहोत एक चम्मच साखर, मीठ, एक अर्धी पळी तेल. हे छानसं मिक्स करून घेत आहोत, म्हणजे साखर विरघळून. साखर आणि मीठ विरघळले. आता टाकत आहोत आपण बेसन, हे सॉरी हां बेसन. छानसं मिक्स करून घेणार आहोत. फेटून फेटून झालं आहे. आता टाकलं थोडीशी हळद, हे पण छान मिक्स झालं. आता टाकत आहोत एक इनोचं पोळी पाकीट. आता हे छानसं हलकं होईपर्यंत आपण थोडंसं हलवून घ्यायचं आहे. हे बघा पीठ कसं फुगतंय इनो टाकलं. आता टाकत आहोत आपण डब्यात. आता ठेवत आहोत डब्यात घेतले.
आता याच्यामध्ये झाकून ठेवणार आहोत आपण एक दहा मिनटं. हे बघा, आपला ढोकळा तयार झाला. मी गॅस बंद केलाय. आता आपण फोडणी करून घेणार आहोत. आता टाकत आहोत दीड पळी तेल. आता टाकलं मोहरी. आता टाकत आहोत जिरे, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग. आता टाकत आहोत पाणी थोडंसं, थोडंसं चिमूटभर मीठ, छोटासा चम्मच साखर. आपली फोडणी तयार झाली. आता आपण इकडं ढोकळा काढून घेऊ. हे बघा, छानसं असं कट करून घेणार आहोत आपण आणि मग फोडणी टाकणार आहोत. हे बघा, छानसं मऊसं झालंय. आता आपण याच्यावरती फोडणी टाकून घेणार आहोत.
बघा कसं वाटलं सांगा कमेंट करून, आवडलं तर. हे बघा आपला ढोकळा असा बनवून तयार झाला आहे. चला तर आवडलं तर शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करून सांगा. चला भेटू पुढच्या व्हिडिओत.